पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत उत्कृष्ट कामकाजासाठी सोलापूर महानगरपालिकेला प्रमुख शहरांच्या श्रेणीत द्वितीय क्रमांक मिळाला.
भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाअंतर्गत पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत स्पार्क दोन हजार तेवीस चोवीस आणि P M S V A निधी अंतर्गत प्रेज दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दिल्ली येथील इंडिया हॅबिटॅट सेंटर इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर महानगरपालिकेला पी एम स्वनिधी प्रेज अवॉर्ड्स दोन हजार तेवीस चोवीसच्या अंतर्गत उत्कृष्ट कामकाजासाठी प्रमुख शहरांच्या श्रेणीत द्वितीय क्रमांक मिळाला. हा पुरस्कार दिल्ली इथं गुरुवारी अठरा जुलै रोजी उत्कृष्टता की ओर बढते कदम या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री मनोहर लाल यांच्या हस्ते सोलापूर महापालिकेचे उपायुक्त तथा शहर प्रकल्प प्रमुख मच्छिंद्र घोलप यांनी स्वीकारला. यावेळी शहर अभियान व्यवस्थापक उज्ज्वला शाहू गणेश, समुदाय संघटक वसीम शेख आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत रस्त्यावरील विक्रेत्यांच्या सक्षमीकरणासाठी एकूण एकोणीस हजार एकतीस लाभार्थ्यांना कर्ज वाटपाचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी दिलं होतं. त्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या वतीनं आतापर्यंत चोवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थ्यांना कर्ज वाटप पूर्ण करण्यात आलं. यामध्ये द्वितीय कर्ज वाटप प्रत्येकी वीस हजार रुपये दोन हजार व्यक्तींना देण्यात आले, तर तृतीय कर्ज वाटप प्रत्येकी पन्नास हजार रुपये पाचशे बत्तीस व्यक्तींना देण्यात आले. एकूण कर्ज वाटप तेहतीस कोटी छप्पन्न लाख रुपये इतकं करण्यात आलं. सोलापूर महानगरपालिका उद्दिष्टपूर्तीमध्ये राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सोळा हजार पथविक्रेत्यांचे डिजिटल ट्रान्झॅक्शनद्वारे व्यवहार सुरू करण्यात आले आहेत. भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाअंतर्गत P M S V A निधी आणि स्पार्क दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत प्रेज दोन हजार तेवीस चोवीसमध्ये महाराष्ट्राला एकूण नऊ पुरस्कार मिळालेले आहेत. सोलापूर महानगरपालिकेला प्रमुख शहरांच्या श्रेणीत द्वितीय क्रमांक मिळाल्याबद्दल उपायुक्त मच्छिंद्र घोलप आणि त्यांच्या टीमचं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी कौतुक केलं.